नमस्कार मित्र मैत्रिणींनो, सकाळची सुरुवात चांगली झाली की आपला संपूर्ण दिवस चांगला जातो असे अनेकदा दिसून येते. आपला दिवस चांगला जावा यासाठी आपण सर्वजण सकाळी आपल्या मनात आणि घरात शांती आणि आनंदाची कामना करतो. म्हणूनच डोळे उघडताच आपल्याला असे काही दिसायला आवडत नाही ज्यामुळे आपला मूड खराब होऊ शकतो आणि त्यामुळे दिवसही वाया जातो. आपला दिवस आपल्यासाठी शुभ जावो यासाठी भारतीय ऋषीमुनींनी आपल्याला करहस्त दर्शनाचा विधी दिला आहे. शास्त्रातही झोपेतून उठल्याबरोबर अंथरुणावर बसताना पहिली गोष्ट म्हणजे आपल्या दोन्ही हातांचे तळवे कारतल पाहणे. यामुळे व्यक्तीची स्थिती सुधारते आणि सौभाग्य वाढते. जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठता तेव्हा तुमचे तळवे एकत्र आणा आणि ते पुस्तकासारखे उघडा आणि हा श्लोक पाठ करताना तुमचे तळवे पहा. कराग्रे बसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमुळे तू गोविंदा प्रभाते करदर्शन. म्हणजे याचा असा अर्थ होतो की माझ्या हाताच्या अग्रभागी देवी लक्ष्मीचा वास आहे, विद्यादात्री सरस्वती मध्यभागी आणि भगवान विष्णू मूळ भागात वास करतात, म्हणून मी त्यांना सकाळी भेट देतो. या श्लोकात धनाची देवी लक्ष्मी, ज्ञानाची देवी सरस्वती आणि अफाट शक्ती देणारे आणि विश्वाचे पालनपोषण करणारे भगवान विष्णू यांची स्तुती करण्यात आली आहे, ज्यामुळे एखाद्याला जीवनात संपत्ती, ज्ञान आणि देवाचे आशीर्वाद मिळू शकतात. तळहात दर्शनाचा मूळ अर्थ असा आहे की आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा. जीवनात धन, सुख आणि ज्ञान प्राप्त व्हावे अशी कृत्ये करण्याची आपण ईश्वराकडे प्रार्थना करतो. कोणतेही वाईट काम आपल्या हातांनी होऊ नये आणि आपण नेहमी इतरांच्या मदतीसाठी हात पुढे केला पाहिजे. करदर्शनाचा आणखी एक पैलू म्हणजे आपली प्रवृत्ती भगवंताच्या चिंतनाकडे वळली पाहिजे. असे केल्याने आपल्याला निव्वळ पुण्यकार्य करण्याची प्रेरणा मिळते आणि परावलंबी न राहता आपली उपजीविका करण्याची भावना निर्माण होते. जवळजवळ सर्व कामे हातांनी केली जातात. शुभ किंवा अशुभ कर्मे करण्यासाठी सकाळी लवकर उठणे महत्त्वाचे आहे. सकाळी उठून हातांचे कप केलेले तळवे पाहून देवी देवतांचे आशीर्वाद मिळवणे हे खूप शुभ मानले जाते, कारण यामुळे आपल्याला सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य मिळते. दररोज असे केल्याने आपल्याला जीवनात सकारात्मकता मिळते आणि अनेक अडचणींपासून मुक्ती मिळते. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपले डोळे तंद्रीत राहतात.
अशा स्थितीत खूप दूरची वस्तू किंवा प्रकाश पाहिल्यास त्याचा डोळ्यांवर विपरीत परिणाम होतो. दर्शन करण्याचा फायदा म्हणजे दृष्टी हळूहळू स्थिर होते आणि डोळ्यांवर कोणताही दुष्परिणाम होत नाही. दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये तीर्थक्षेत्र असल्याचे मानले जाते. आपल्या हाताच्या चार बोटांच्या टोकावर देवतीर्थ असतात असे शास्त्रात सांगितले आहे. तर्जनीच्या मूळ भागात पितृअर्थ, करंगळीच्या मूळ भागात प्रजापती अर्थ आणि अंगठ्याच्या मुळाशी ब्रह्मतीर्थ राहतो आणि सकाळी तळहातांचे दर्शन घेतल्यास तुम्हाला सर्व तीर्थांचे समान दर्शन मिळेल. उजव्या हाताच्या मध्यभागी अग्नितीर्थ आणि डाव्या हाताच्या मध्यभागी सोमतीर्थ आणि सर्व बोटांच्या पेर आणि सांध्यामध्ये ऋषीतीर्थ आहे. अशा प्रकारे सकाळी उठून आपल्या तळहाताकडे पाहिल्यावर आपल्याला देवासोबत ही तीर्थक्षेत्रे दिसतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून तळवे एकत्र केल्याने एक ब्रह्ममुद्रा तयार होते, जी सुषुम्ना नाडी सक्रिय करते, जी झोपेच्या वेळी शरीरात तयार झालेला आणि जमा झालेला टाकाऊ घटक काढून टाकण्यास मदत करते. कप केलेल्या तळहातांवर लक्ष केंद्रित करताना ब्रह्मांडातील दैवी लहरी तळहातांकडे आकर्षित करतात. या लहरी तळहातांवर केंद्रित होतात आणि आकाशाचे प्रमाण प्राप्त करून घेतात. ही प्रक्रिया केल्याने तळहातांच्या कप निर्माण झालेल्या पोकळीत निरपेक्ष इथर तत्व टिकून राहते, सकारात्मक ऊर्जा मनात येते, चांगले विचार आणि भावना मनात येतात, त्यामुळे काम करण्याची क्षमताही वाढते आणि आळस दूर होतो. व्यावहारिक दृष्टिकोनातून पाहिल्यास आपण प्रत्येक काम आपल्या तळहातावर करतो. जर तुम्हाला सकाळी तळहात दिसला तर याचा अर्थ तुमचा तुमच्या कृतींवर विश्वास आहे. तुमच्या कृतीत सुधारणा करून तुम्ही तुमचे भविष्य उज्ज्वल करू शकता. याशिवाय हातात तीर्थ आणि देवाचा वास असण्याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही सकाळी तुमच्या तळहाताकडे पाहिले तर तुम्ही दिवसभर कोणतेही चुकीचे काम करणार नाही. तळहात पाहणे म्हणजे आयुष्यात कधीही चुकीचे काम न करणे. नेहमी हातांनी देवाची पूजा करा आणि त्यांचा चांगल्या कामासाठी उपयोग करा. जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सकाळी तळहाताकडे पाहून केली तर तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाऊ शकतो आणि तुम्हाला सर्व दोषांपासून मुक्ती मिळू शकते. धन्यवाद.